जय हिंद, मी मुबारक शेख आणि आपण आहोत चंद्रपूर जिल्ह्यातील SP office येथे. जस्ट एक निवेदन देण्यात आलं आहे. आपल्यासोबत एक मुलगा आहे. दादा, काय नाव आहे तुझं आणि कशाचं निवेदन दिलं आहे आणि तू कशाची मागणी केली आहे?
माझं नाव नावेद खान. मी आलेलो आहे EWS प्रमाणपत्र पडताळणी करण्याबाबत, कारण की मागील जे भरती होत झालेली आहे आणि जे पुढे होणार आहे त्या भरतीमध्ये EWS strictly check करण्याकरिता आम्ही SP सरांना निवेदन म्हणजे देण्याकरिता आलेलो आहोत. त्यामध्ये असं झालेलं आहे की काहीची इन्कम 8 लाखांच्या पेक्षा वरती आहे, ते पण EWS बनवून आपलं कट ऑफ कमी लागते म्हणून EWSमध्ये EWS certificate काढत आहे. त्याकरिता आम्ही निवेदन देण्याकरिता आलेलो आहोत.
अजून काय आहे? अट काय आहे की EWS कोणाला मिळणार आणि कोणाला नाही मिळणार, काय अट आहे?
आणि EWSमध्ये असं आहे की काही आमच्याच समाजामध्ये एकूण टोटल मुस्लिम समाजामध्ये 52 जाती आहे. त्यापैकी काही मदारी, गारुडी हे ते आहे, परंतु ते काही OBCमध्ये मोडतात, त्यांचं कास्टच ते आहे. परंतु ते पण फ्रॉडमधून इकडे आपलं कोणतं पण जॉईंट म्हणजे पुरावा जॉईन करून त्यांनी आपले EWS certificate काढत आहे. त्याकरिता आम्ही पोलीस भरती जे फिजिकल व्हायच्या अगोदर डॉक्युमेंट चेक होतात, तर त्यांना सरांना, SP सरांना हेच सांगण्याकरिता आलेलो आहो की फिजिकल व्हायच्या अगोदरच त्यांचा EWS, त्यांचा पुरावा खरंच 1967चा आहे का आणि त्याच्यावर TCवर मुसलमान आहे का ते बघण्याकरिता आम्ही त्यांना समजून म्हणजे सांगण्याकरिता आलेलो आहोत.
असं प्रकरण कुठं झालं आहे का? काही माहित आहे का कोणत्या जिल्ह्यात किंवा काही?
मागच्या वर्षी प्रकरण पुणे जिल्ह्यात झालेलं आहे. पुणे जिल्ह्यामध्ये SRPF गट क्रमांक 1 2 काही समथिंग झालेलं आहे. तिथे 7 लोक भेटले जे मराठा लोक होते. मराठा लोकांना आरक्षण देऊन सुद्धा त्यांनी SEBC देऊन सुद्धा त्यांना म्हणजे त्यांनी EWS certificate काढलेलं आहे. आणि काही राजपूत भामटे वगैरे आहे जे OBCमध्ये मोडतात, परंतु त्यांनी पण EWS काढलेलं आहे. ते EWS काढण्याकरिता म्हणजे त्यांना 7 लोक, जसे की 7 लोक जे असे आढळून आले आहे, परंतु त्यांना भरतीपासून निलंबित केलं आहे. आणि निलंबित केल्यानंतर त्यांना लगेच म्हणजे जे 7 लोक वाढलेले आहे ते 7 लोकांकरिता खालील जे रिअल EWS मुलं होते त्यांचा लॉस झालेला आहे. म्हणजे कट ऑफमध्ये जे बसत होते ते बसले नाही, त्याकरिता हे 7 लोक बसले, परंतु आता त्यांना 7ला कट केला, 7ला कट केला आहे आणि जे वेटिंगला होते रिअल EWS वाले त्यांना वरती घेतलं आहे.
त्यांच्यामुळे ते 7 लोकांचा घाटा झाला आहे.
हा, त्यामुळे जे खालचे 7 मुलं म्हणजे फिजिकल कट ऑफ आणि पेपरसाठी बसणारे विद्यार्थी होते, ते पेपरसाठी विद्यार्थी म्हणजे त्या पेपरपासूनच वंचित राहिले आहे.
आणि इन्कमची काय अट आहे, किती काय लाख रुपये काय?
इन्कम मुस्लिम समाजांना किंवा अल्पसंख्याक समाजांना 8 लाखपेक्षा कमी ज्यांचे इन्कम आहे त्यांनाच EWS मिळतात. 8 लाखपेक्षा वरत आहे त्यांना EWS मिळत नाही. हे केंद्रापासूनच लागू केलेलं आहे.
कलेक्टर साहेबाला तुम्ही निवेदन दिले होते, काय म्हटले कलेक्टर साहेब?
कलेक्टर साहेब असे सांगितले आहे की असे आढळल्यास त्यांनी म्हणजे असे कोणीही विद्यार्थी गैरवर्तणूक करताना आढळल्यास त्यांची नावाची लिस्ट द्या आणि आम्ही त्यांच्यावर कारवाई करू, ह्या पद्धतीत त्यांनी सांगितले आहे.
ठीक. तर हे आपल्यासोबत होते नावेद खान पठाण, यांची खूप मागण्या आहे. यांनी निवेदन दिलं आहे SP साहेबांना. आता बघू याच्यावर SP साहेब आणि कलेक्टर साहेब काय कारवाई करते आणि जे विद्यार्थी आहेत त्यांना शोधून काढते की नाही भरती व्हायच्या पहिले. आपण पाहत होतो Chandrapur media 24. जय हिंद.